आपण ही दृश्य बघतोय. मुरुदकीमधलं जे ट्रेनिंग सेंटर दहशतवाद्यांचं लष्कर ए तोयबाचं उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे त्याची ही दृश्य आहेत. पूर्णपणे इथे हिंदीत म्हणायचं झालं तर तहस नहस म्हणजे अक्षरशः पूर्णपणे बिमोड झालेला आहे या संपूर्ण स्थानाचा. आतल्या छोट्या छोट्या सुद्धा वस्तू उद्ध्वस्त झालेल्या आहेत आणि संपूर्ण बिल्डिंग सुद्धा उधळून गेलेली आहे. आपल्याला गणेश ठाकूर अधिक माहिती देतील. गणेश, लष्करच्या या कॅम्पच्या हल्ल्याबद्दल आणि झालेल्या नुकसानाबद्दल काय सांगता येईल?
लष्करचं हे मुरिदकेचं हेडक्वार्टर आहे. हेडक्वार्टरमध्ये तिथं मोठ्या प्रमाणात अतिरेकी असतात आणि अतिरेकी कारवायांसाठी ह्याच हेडक्वार्टरमधनं सगळे इन्स्ट्रक्शन दिले जातात. आता मुरिदकेच्या हेडक्वार्टरला भारतीय वायुसेनेनं टार्गेट केलंय आणि त्याचे हे इनसाइड व्हिज्युअल्स आहेत. जो ज्या ज्या प्रकारचा हल्ला होता आणि त्या हल्ल्यानं किती नुकसान झालेलं आहे, मला वाटत नाही की ह्या मुरिदकेच्या हेडक्वार्टरमध्ये जे कोणी असतील ते या हल्ल्यात वाचले असतील किंवा मोठी क्षती इथं आपण पाहतोय. हेडक्वार्टर पूर्णतः तबाह झालेला आहे, बर्बाद झालेला आहे. पूर्ण हेडक्वार्टर जे 3 मजली होतं ते पूर्ण पडलेलं आहे. फक्त जे पिलर्स आहेत, पिलर्स आपण पाहू शकतो व्हिज्युअल्समध्ये. आणि हेडक्वार्टरच्या आत जी व्यवस्था असते त्या व्यवस्थेला मोठं नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून आपण म्हणतोय की भारतीय वायुसेनेनं ज्या प्रकारचं कॅल्क्युलेटेड स्पेसिफिक टार्गेट निवडून हा हल्ला केला आहे किंवा अटॅक केलेला आहे, त्याने सगळे हे अतिरेकी संघटनांचे किंवा जैश ए मोहम्मदचे जे युनिट्स, कॅम्प्स सगळे पूर्णतः बर्बाद झालेले आहेत. आणि या हल्ल्यामध्ये जे 9 टार्गेट्स आपण निवडले त्यामध्ये प्रामुख्यानं बहावलपूर, मुरिदके आणि सियालकोट अशा या 3 जागा होत्या जिथं या जैश ए मोहम्मदचा मसूद अझहर आणि इतर जे अतिरेकी आहेत ते थांबायचे किंवा ते कारवाई करायचे. आणि म्हणून यांना स्पेसिफिक टार्गेट, ज्या प्रकारे मिसाईल्स आपण आपल्या विमानांना त्याचबरोबर आपल्या भागातनं मिसाईल लॉक करून ह्या टार्गेटला पाठवले गेले होते आणि स्पेसिफिक टार्गेट्स आहेत. मुरिदकेचं हेडक्वार्टर याच्या आधीही बऱ्याच वेळेला चर्चेत आलं होतं. ज्या ज्या वेळेला भारतात अतिरेकी घातपात केला गेला याच मुरिदके आणि बहावलपूरच्या हेडक्वार्टर कॅम्प्समधनं त्यांनी अतिरेकी हल्ल्यांसाठी पूर्ण तयारी केली होती आणि त्यांनाच टार्गेट केलं गेलं आहे. म्हणून मी म्हणतोय की जैश ए मोहम्मद आता संपलाय. जैश ए मोहम्मदला एक मोठं नुकसान आलेलं आहे आणि ह्या अतिरेकी संघटनाला पूर्णतः आपल्या भारतीय वायुसेनेनं, indianarmy नं अटॅक करून बर्बाद केलेला आहे. पूर्वी
एकंदरीतच गणेश, ही परिस्थिती बघता या मुख्यालयाची 3 पूर्ण मजले इथे नेस्तनाबूत झालेले आहेत आणि त्याचबरोबर सगळ्याच लष्करी आउटफिटवरती हल्ला केलाय. हे बघता कुठेतरी पूर्णपणे कणाच दहशतवादाचा मोडून टाकण्याचा हा प्रयत्न आहे आणि तो बऱ्यापैकी यशस्वी झालेला आहे हे स्पष्टपणे दिसतंय आणि कदाचित तो पूर्णपणे नेस्तनाबूत होण्याकडे सुद्धा आता लष्कराचा कल असेल असंही वाटतंय.
तसं बघायला गेलं तर आपण एक
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.